शेतकरी बंधूंनो, आज 30 डिसेंबर 2024 सोमवार. आज हळदीच्या बाजारभावामध्ये काही बाजार समितीमध्ये घसरण पाहायला मिळालेली आहे, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय भाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 369 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,795 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,895 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 34 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आली आहे 1575 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये.